त्या रात्री गावात चंद्र नव्हता. ढगांनी आकाश काळं करून टाकलं होतं. गणपत आणि विट्या शेतातून परतताना पाऊस थांबलेला होता, पण चिखलाने रस्ता निसरडा झाला होता. बैलगाडीच्या चाकांचा आवाज ऐकू येत होता. अरे विठ्या, जरा गाडी हळू हाक, उतार आहे पुढं, गणपत म्हणाला. हो हो दादा, विठ्याने हसत उत्तर दिलं आणि चाबूक हळूच फिरवला. रात्रीचे साधारण साडेआठ वाजले असतील. गावापासून शेत सुमारे दोन किलोमीटरवर होतं. त्या वाटेवरून जाताना उजव्या बाजूला एक जुनी विहीर होती आणि त्यामागे एक सोडून दिलेलं वाडं. लोक म्हणायचे त्या वाड्यात कोणी जात नाही, कारण तिथं कोणीतरी अजूनही फिरतं रात्री. गणपतला अशा गोष्टींवर कधी विश्वास नव्हता. तो म्हणायचा, भूतं नसतात, फक्त मनातल्या भीतीचं नाव भूत. पण त्या रात्री मात्र काहीतरी वेगळं होतं. बैलगाडी जेव्हा त्या वाड्याजवळ आली तेव्हा वाऱ्याचा झोत एकदम थंड झाला. बैलांचा श्वास जड झाला आणि त्यांनी चालणं थांबवलं. काय झालं रे शंभू नाग्या? गणपतने बैलांना हाक दिली, पण ते हललेच नाहीत. विठ्या म्हणाला, दादा बघ ना, त्यांच्या अंगावर काटा आला आहे. गणपत खाली उतरला. वाड्यातून मंद आवाज येत होता, जणू काहीतरी लोखंडी वस्तू आपटली जात होती. त्याने टॉर्च काढली, पण टॉर्च एकदमच बंद पडली. हे काय? गणपत पुटपुटला. विट्याने मागे पाहिलं. चिखलात गाड्यांच्या चाकांचे ठसे संपले होते, पण मागे पाऊलखुणा होत्या. त्या पाऊलखुणा माणसाच्या नव्हत्या, जणू एखाद्या प्राण्याच्या, पण विचित्र लांब नखांसारख्या. दादा, कोणीतरी आपल्या मागं आलंय असं वाटतंय. विठ्याचा आवाज थरथरत होता. गणपत काही बोलणार तोच वाड्याच्या आतून एका बाईच्या हसण्याचा आवाज आला. दोघे स्तब्ध झाले. बैलांच्या डोळ्यात भीतीचं सावट. गणपतने धैर्य एकवटलं आणि म्हणाला, विठ्या, काही नाही, बैलांना पकड आणि गाडी गावाकडे वळव, लवकर. तेवढ्यात वाड्याच्या अंगणातून एक पांढरी साडी नेसलेली आकृती हळूहळू बाहेर आली. ती थेट गाडीच्या दिशेने येत होती. त्या पांढऱ्या साडीतील बाई जशी जशी जवळ येऊ लागली तशी हवा थंडगार झाली. गणपतच्या हातातला दिवा पुन्हा पेटवायचा प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. विठ्या फक्त थरथरत म्हणाला, दादा, तिचा चेहरा बघू नकोस. लोक म्हणतात अशा वेळी नजर भिडली की आपलं संपतं. गणपतने त्यांच्याकडे पाहिलं. घाबरू नकोस, आपण देवाचं नाव घ्यायचं, तो बोलत होता. आणि ती बाई आता गाडीच्या समोर उभी राहिली होती. डोळे लाल, पण चेहरा अंधारात लपलेला. हवा स्थिर झाली. बैलांनी ओरडायला सुरुवात केली आणि गाडी मागे सरकू लागली. गणपतने धैर्य एकवटलं.
कोण आहेस तू? काय पाहिजे तुला? त्या बाईच्या तोंडून फक्त एक वाक्य बाहेर पडलं, माझं ओझं परत दे. ओझं? गणपत गोंधळला. तेवढ्या तिचा हात गाडीच्या चाकाला लागला आणि ती वाकली. अचानक जमिनीतून धुरासारखं काहीतरी उठलं आणि तिचं अंग विरघळू लागलं. विठ्या किंचाळला, दादा ती नाहीये, ती हवेत गेली. खरंच ती बाई नाहीशी झाली होती. फक्त गाडीच्या चाकावर लालसर हातांचा ठसा राहिला होता. ते कसेबसे गाडी हाकत गावात पोहोचले. रामा कोळी चहाच्या टपरीवर शेवटचा चहा घेत बसला होता. त्याने त्यांना बघितलं आणि थबकला. काय रे गणपा, एवढ्या रात्री कुठं गेला होता? चेहऱ्यावर रक्त का आहे? गणपत आणि विठ्या काही उत्तर देऊ शकले नाहीत. त्यांनी फक्त एवढं सांगितलं, वाड्याजवळ काहीतरी दिसलं. रामा हळू आवाजात म्हणाला, त्या वाड्यात जाऊ नका रे. तिथं पूर्वी गंगू नावाची बाई राहत होती. तिचं बाळ वाड्यातल्या विहिरीत पडून मेलं आणि ती स्वतः तिथेच फासावर लटकली. त्या दिवसापासून रात्री गाडेवाल्यांना ती दिसते म्हणतात. ती अजूनही तिचं ओझं म्हणजे तिचं बाळ शोधते आहे. त्या रात्री गणपत झोपू शकला नाही. त्याच्या हातावर अजूनही त्या लाल हाताचा ठसा होता. सकाळी उठल्यावर तो ठसा नाहीसा झाला होता. पण गणपतच्या बैलांपैकी एक बैल मृतावस्थेत सापडला. त्याच्या शिंगाला लाल कपड्याचा एक तुकडा बांधलेला होता. त्या सकाळी गावात गडबड होती. गणपतच्या शेतातला बैल मेल्याची बातमी सगळीकडे पसरली होती. गणपत स्वतः बैलाजवळ उभा होता. त्याचे शिंग ओढलेले, डोळे उघडेच आणि शिंगावर अजूनही तो लाल कपड्याचा तुकडा होता. विठ्या म्हणाला, दादा, हिचं काहीतरी बिनसलंय. काल रात्रीचं ते सगळं स्वप्न नव्हतं. गणपत गप्प राहिला. त्याच्या मनात फक्त त्या बाईचा आवाज घुमत होता, माझं ओझं परत दे. तोच रामा कोळी आला. त्याने आजूबाजूला पाहिलं आणि हळू आवाजात म्हणाला, गणपा, या वाड्याचा किस्सा मला ठाऊक आहे, पण मी कधी सांगितला नाही. आज सांगतो. रामा गणपत आणि विठ्याला घेऊन गेला नाना पाटील यांच्या घरी. नाना पाटील हे गावातले सर्वात वयोवृद्ध, सत्तरी ओलांडलेले. तेच त्या वाड्याचे मूळ मालक होते. नाना बसले होते अंगणातल्या चुलीजवळ, हातात तुळशीची माळ. गणपा, तुझं नाव ऐकलंय, धैर्यवान आहेस तू, पण त्या वाड्याजवळ गेलास हे मोठं चुकलंस रे, हे चुकीचं केलंस रे. नानांचा आवाज थरथरत होता. गणपतने विचारलं, काय झालं होतं त्या वाड्यात नाना? नाना थोडे मागे सरकले, मग मंद आवाजात सांगू लागले, त्या वाड्यात माझ्या आजोबांच्या काळात गंगूबाई नामक दाईन कामाला होती. ती बायका बाळंतपण करत असे, पण लोक म्हणायचे की ती काहीतरी काळ्या शक्तीचं काम करत असे. एकदा तिचं स्वतःचं बाळ जन्माला आलं, पण ते बाळ तीन दिवसांनी हरवलं. गंगूबाई वेडी झाली. म्हणाली, माझं बाळ परत दे. आणि चौथ्या दिवशी तिनं स्वतःला त्या विहिरीत फेकलं. तेव्हापासून त्या वाड्यात रात्री बाईचा आवाज ऐकू येतो, माझं ओझं, माझं ओझं परत दे. नानाच्या डोळ्यात पाणी आलं. त्या वाड्याचा शाप आहे गणपा. तिथं जोही रात्रभर थांबतो त्याच्या कुटुंबात एखादा प्राणी किंवा माणूस मरण पावतो. गणपत शांत बसला, पण त्याच्या मनात प्रश्न होता, ती बाई माझ्याकडे का आली? माझ्याकडून तिला काय परत हवं होतं? त्या रात्री गणपत झोपला नाही. आकाश काळं, वारा जोराचा आणि दूरवर वीज चमकत होती. त्याच्या अंगणातल्या आंब्याच्या झाडावर कावळे एकदम शांत होते. ही शांतता काहीतरी सांगत होती. तो उठला आणि त्याने ठरवलं, मला त्या वाड्यात जाऊन सगळं पाहायचं आहे. भीतीने नाही, पण सत्य जाणून. विठी आणि रामा दोघेही त्याच्याबरोबर जाण्याचं ठरवलं. मध्यरात्री तीन वाजता ते तिघे वाड्याजवळ पोहोचले. विहिरीच्या जवळचा भाग पावसामुळे ओला होता आणि वाड्याचे दार अर्धवट उघडे. रामा थरथरत म्हणाला, गणपा परत जाऊया, इथं काहीतरी बरोबर नाही. गणपत शांत आवाजात म्हणाला, मला फक्त एकदाच पाहायचं आहे त्या विहिरीत काय खरं आहे ते. ते आत गेले. वाड्यात धूळ, कोळीचं जाळं आणि हवेत जुन्या तेलांच्या दिव्यांचा वास. भिंतीवर एक जुना फोटो, त्यात एक बाई हसत बाळाला धरून उभी होती. गणपतने टॉर्च मारला आणि हलकेच म्हटलं, हीच गंगूबाई असावी. तेव्हाच विहिरीच्या बाजूने बाळाच्या रडण्याचा आवाज आला. विठ्या ओरडला, दादा, आवाज विहिरीतून येतोय. गणपत पुढे गेला, टॉर्च खाली झुकवली आणि अचानक विहिरीतून हात बाहेर आला. तो हात पांढरा, लांब बोटांचा आणि हातावर बांगड्या. तो हात जणू गणपतचा हात पकडायला आला होता. गणपतने भीतीवर ताबा ठेवत विहिरीकडे टॉर्चने पुन्हा पाहिलं. पाणी नव्हतं, पण धूर होता आणि त्या धुरातून तीच बाई उभी राहिली. तिचा चेहरा आता दिसत होता. डोळे लाल, केस विस्कटलेले, ओठांवर हलकी स्मित रेषा. ती बोलली नाही, फक्त गणपतच्या दिशेने हात दाखवला. गणपत मागे सरकला, पण पाय चिखलात अडकला. ती हळूहळू म्हणाली, तू माझ्या विहिरीकडे गाडी वळवलीस. तुझ्या बैलाचं रक्त माझ्या विहिरीत सांडलं. माझं बाळ अजूनही इथंच आहे. माझं ओझं मला दे, नाहीतर तुझा जीव घेईन. तेवढ्यात वीज चमकली आणि वाड्याचं छप्पर तडाख्याने कोसळलं.
विठे आणि रामा कसेबसे बाहेर पळाले. गणपत एक क्षण त्या विहिरीसमोर उभा राहिला आणि म्हणाला, गंगूबाई, मला तुझा राग नाही, पण माझं काही घेऊ नकोस, शांत हो. त्याने हात जोडले. क्षणभर ती बाई थांबली आणि मग धुरासारखी नाहीशी झाली. सकाळी गावात लोक जमले होते. वाड्याचं अर्ध छप्पर कोसळलेलं आणि विहिरीत पाण्याबरोबर एक जुना कपडा आणि लहान पायाचे ठसे तरंगताना दिसले. नाना पाटील म्हणाले, हेच तिचं बाळ असावं, ते आता मुक्त झालं. त्या दिवसानंतर वाड्यात कधीच कुणाला काही दिसलं नाही. गणपतचा हात मात्र काही दिवस लालसर राहिला, जणू कोणीतरी घट्ट पकडून ठेवला होता. ती घटना आज जवळजवळ पंचवीस वर्षापूर्वीची आहे. पिंपळगाव हत्ती गावात अजूनही लोक त्या विहिरीला गंगूबाईची विहीर म्हणतात. कुणी रात्री तिथे जात नाहीत. गणपत अजूनही गावात आहे, पण सांगतो, त्या रात्री मी काही भूत बघितलं नाही. मी एका आईचा शाप पाहिला. पिंपळगाव हत्ती गाव आता बदललं होतं. रस्त्यांवर विजेचे खांब आले होते. वाड्याभोवती नवी घरे झाली होती, पण ती गंगूबाईची विहीर अजूनही तशीच होती, शांत, खोल आणि अंधारी. गणपत आता म्हातारा झाला होता, पण त्याच्या डोळ्यात अजूनही तीच चमक होती. त्या रात्री जे पाहिलं त्या आयुष्यात कधीच विसरणार नाही. त्याची नात अनया पुण्यातून आली होती. ते पत्रकारितेच्या अभ्यासात होती आणि गावातील जुन्या लोककथांवर संशोधन करत होती. ती विचारत होती, आजोबा, लोक म्हणतात त्या वाड्यातील बाई अजूनही रात्री दिसते, पण तू म्हणालास की ती बाई शांत झाली, मग खरं काय आहे? गणपत थोडा हसला, पण त्या हसण्यात थकवा होता. कधी कधी आत्मे शांत होतात, पण शाप तो तसाच राहतो अनया. त्या वर्षी पावसाळा जरा उशिरा आला. एके रात्री रामाकोळी गावात ओरडत आला, गणपा, ती विहीर पुन्हा उकळते, पाणी नाही, धूर निघतोय. गावातले लोक जमा झाले. विहिरीतून खरंच पांढरा धूर निघत होता. जवळ गेलं की कानात बाळाच्या रडण्याचा मंद आवाज. अनया थक्क झाली. हे खोटं असू शकत नाही. ती लगेच कॅमेरा घेऊन वाड्याकडे गेली. गणपतीला थांबवत म्हणाला, थांब, तिकडे जाऊ नकोस, ती विहीर अजूनही तिचं काही मागते. पण अनयाने ऐकलं नाही. ती म्हणाली, मी सत्य शोधायला आले आजोबा. तू पंचवीस वर्षापूर्वी एक रहस्य पाहिलंस, मी ते उलगडणार.
रात्री साडे अकरा वाजता अनया टॉर्च घेऊन वाड्यात गेली. तिथे आता झाडं वाढलेली, भिंती शेवाळ्यांनी झाकलेल्या. तिने कॅमेरा सुरू केला आणि हळूहळू विहिरीकडे गेली. अचानक तिच्या पायाखालची जमीन हलली आणि कुठेतरी चेंडूसारखी वस्तू घसरत आली. ती वस्तू उचलून बघितली. एक जुनी पितळी पाळणामाळ, ज्यावर बाळाचं नाव कोरलेलं होतं, राघव. ते नाव पाहताच तिच्या मागून मंद आवाज आला, माझा बाळ, माझा राघव. अनया मागे वळली. समोर एक बाई पांढऱ्या साडीमध्ये उभी होती. हवा स्थिर झाली, झाडांची पाने थांबली. त्या बाईचा चेहरा अनयाला दिसला. ती गंगूबाईच्या चेहऱ्यासारखी होती, पण डोळ्यात काहीतरी ओळखीचं होतं. त्या क्षणी कॅमेऱ्याचं लाईट बंद झालं. गणपत आणि विठ्या रामासोबत वाड्याकडे धावत गेले. त्यांना फक्त अनयाचा मोबाईल आणि कॅमेरा सापडला. कॅमेऱ्यातील शेवटचा रेकॉर्डिंग एक सेकंदाचं होतं. त्या व्हिडिओमध्ये विहिरीसमोर एक पांढरी आकृती आणि बाळाचं रडणं. गणपत गुडघ्यावर कोसळला. गंगूबाई, आता माझा जीव घे, माझ्या लेकराला सोड. त्या क्षणी आकाशात गडगडाट झाला आणि विहिरीतून पांढऱ्या ज्योतीचा फवारा बाहेर पडला. क्षणभर गाव उजळलं आणि मग सगळं शांत. सकाळी लोक पुन्हा वाड्याकडे गेले. विहीर आता पूर्ण भरलेली होती. धूर गायब. पाण्यावर एक पांढऱ्या फुलांचा हार तरंगत होता. गणपत आणि विठ्या तिथे उभे होते. रामा म्हणाला, ती आता गेली बहुतेक, तिचं ओझं परत मिळालं. गणपत काही बोलला नाही. त्याने फक्त विहिरीत पाहिलं आणि पाण्यात अनयाचं प्रतिबिंब दिसलं. ती हसत होती आणि तिच्या मागे गंगूबाई उभी होती. गणपतने डोळे मिटले आणि ते दृश्य नाहीसं झालं. आजही त्या विहिरीभोवती कुंपण लावलेलं आहे. गावातील लोक सांगतात, दरवर्षी श्रावण पौर्णिमेला रात्री बारा वाजता विहिरीतून पांढरा धूर आणि फुलांचा सुगंध बाहेर येतो आणि त्या रात्री कोणीतरी मंद आवाजात म्हणतं, माझं ओझं मला परत मिळालं. गणपत काही वर्षापूर्वी मरण पावला, पण त्याच्या घरात अजूनही एक लहान पाळणा आहे. त्यावर कोरलेलं आहे राघव. ही कथा आज गावातल्या प्रत्येक वृद्ध व्यक्तीला माहिती आहे. कोणी म्हणतं ती खरी आहे, कोणी म्हणतं ती आख्यायिका. पण आजही पिंपळगाव हत्ती गावात जेव्हा रात्र काळी होते आणि विजांचा कडकडाट सुरू होतो, लोक दरवाजे बंद करून फक्त एकच प्रार्थना करतात, गंगूबाई शांत राहो, तिचं ओझं आता तिच्या जवळच राहो.